संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह मुंबईतील शिवाजी पार्क येथे राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेची सांगता सभा पार पडली या सांगता सभेमध्ये इंडिया आघाडीचे सर्व नेते उपस्थित होते विशेष बाब म्हणजे प्रकाश आंबेडकर ही या सभेमध्ये उपस्थित होते या सभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार घणाघात केलाय पाहुयात भाजपा एक आहे आणि मला वाईट एका गोष्टीचं वाटत की या फुग्यामध्ये हवा भरण्याचं काम आम्हीच केलं होतं संपूर्ण त्यांचे दोन खासदार होते त्या फुग्यामध्ये आम्ही हवा भरली आणि त्यांच्या आता डोक्यामध्ये हवा गेली काय त्यांची स्वप्न आम्हाला मला सुद्धा विचारतात तुमच्या किती सीट्स येतील त्यांना विचारलं ते म्हणतात चारसो पार काय फर्निचरचं दुकान आहे काय खुर्च्या बनवता म्हणजे काय चारशे पार म्हणजे काय फर्निचरचं दुकान आहे पण ही लढाई तुम्ही पाहिलं असाल आज देशभरातून सगळ्या राज्यातून महत्वाचे ने नेते नेते इथे आलेत आणि आपल्याला असं वाटत असेल की ही परिस्थिती केवळ महाराष्ट्रामध्ये आहे तसं नाही आहे काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत ही परिस्थिती सगळी सारखीच आहे ज्या वेळेला मला आठवत आहे की आपण पहिल्या प्रथम इंडिया आघाडीची बैठक घेतली तेव्हा मोदीजींनी सांगितलं तर ही विरोधी पक्षांची बैठक आहे आम्ही विरोधी आहोत जरूर आहोत पण आम्ही विरोधी आहोत ते हुकुमशाहच्या विरुद्ध आहोत आम्ही हुकुमशाहीशी विरुद्ध आहोत जेव्हा मोदीजी तुम्ही आमच्या घराणेशाहीवरती आरोप करता तेव्हा तुमचं घराणं मी प्रकाशजींच्या भाषेत बोलत नाही पण तुमच्या परिवारामध्ये फक्त तुम्ही आणि तुमची खुर्ची एवढाच तुमचा परिवार आहे बाकी परिवार आहे कुठे आणि ही जी आपण लढाई लढतोय ती लोकशाही वाचवण्याची आहे संविधान वाचवण्याची आहे ज्या संविधानाबद्दल शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की याची सुरुवात कोर्टापासून करा कोर्टामध्ये ज्या वेळेला एखादा साक्ष द्यायला येतो किंवा कोर्टामध्ये एखादा काही स्टेटमेंट द्यायला येतो तेव्हा जो येतो तो त्याच्या धर्मग्रंथावरती हात ठेवून शपथ घेतो ते, ते बाजूला करा आणि आपल्या देशाची जी घटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली त्या घटनेवर हात ठेवून शपथ घ्या हे त्या घटनेचं महत्व आहे आणि यांना चारशे पार त्याच्यासाठी पाहिजे हे आता स्पष्ट झालेलं आहे कारण त्यांचेच एक मंत्री मला जर मी विसरलो नसेल तर आनंद कुमार हेगडे तेच बोललेत की आम्हाला घटना बदलायची आहे म्हणून चारशे पार करायचंय तुम्ही किती जणां बातम्या वाचता मला कल्पना नाही पण काल एक मी एक लोकसत्तामध्ये बातमी वाचली रशियामध्ये निवडणुका चालल्या आहेत पुतीन आणि त्यांच्या विरोधात कोण आहे कोणीच नाही आहे कारण जे विरोधक होते एक तर तुरुंगात आहेत आणि बहुतेक सगळे देशाबाहेर त्यांनी तडीपार करून टाकलेले आहेत लढायलाच कोणी नाहीये पण दाखवतात कसं मी बाबा लोकशाही मानतो बघा मी निवडणूक घेतली मला कोण समोर उभंच नाहीये तर मी काय करू ही अशी सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आज आपल्या समोर एक वेळ येऊन ठेपलेली आहे जे मी नेहमी सांगतो की देश हाच माझा धर्म आणि देश वाचला तर आम्ही वाचू आपली ओळख व्यक्तीची ओळख ही देश असली पाहिजे देशाची ओळख ही व्यक्ती होता कामा नाही कोणी किती मोठा असला तरी त्याच्यापेक्षा मोठा माझा देश आहे माझं भारत सरकार आणि हे जे आता जाहिरात करतायत मोदी सरकार म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये काय माझ्या देशाचं नाव बदलण्याचं स्वप्न आहे हे माझ्या देशाचं नाव आहे आणि आजपर्यंत आपण अनेक अनुभव घेतले असं काही वेळेला वाटत होत की देशासाठी एक मजबूत सरकार पाहिजे पण आता आपल्याला अनुभवानंतर कळलंय आपलं युतीचं सरकार होतं अटलजी पंतप्रधान होते सगळेच त्याच्यामध्ये होते एनडीए तेव्हा एक छान असं वातावरण होत ममता समता जयललिता आपण सगळे एकत्र होतो आणि अटलजीने उत्तम प्रकारे आपलं सरकार चालवलं होतं त्याही वेळेला देशाची परिस्थिती इंडिया शायनिंग फील गुड असे दिवस होते मग नरसिंहरावजी आले त्यांनी चांगलं सरकार चालवलं मनमोहनजी आले त्यांनी चांगलं सरकार चालवलं आणि आता हे जे आले पासून एका पक्षाचं सरकार सा आहे चौऱ्यानंतर एकोणीस एकोणनंतर एकोणीस नंतर एकुनिस, एकुनिस न्तर एकुनिस न्तर चोवीस आणि आता ते सांगतात की विरोधी पक्ष एकोणतीसमध्ये अडकला आहे पण मी दोन हजार सत्तेचाळीसची गोष्ट को करतोय कोणी राज्यकर्ता अमरपट्टा घेऊन येत नाही आणि या देशाच्या जनतेसमोर हुकुमशाही कितीही मोठा असला तरी ज्या वेळेला सगळे लोक एकवटतात तेव्हा हुकुमशाहाचा अंत होतो आजच वेळ आलेली आहे आणि हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे आपला जो इतिहास आहे आपला इतिहास हा तोडा फोडा आणि राज्य करा असा जर का असेल तर जो आपल्यामध्ये फूट पाडतोय त्याला तोडा फोडा आणि त्याच्या छाताडावरती राज्य करा हे दाखवून घेण्याची वेळ आलेली आहे आणि जसं तेजस्वीजी जी तुम्ही एक नारा दिला तसा मी पण एक नारा हल्ली देतोय सगळीकडे कारण ते जे म्हणतात आपकी बार मी म्हणतोय आपकी बार भाजपा संध्या लाईव्ह प्रतिनिधी रोहित दळवी मुंबई महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा